मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण शेवटच्या गुरुवारी नाही तर दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी लक्ष्मीला दाखवण्यासाठी पुरणपोळी केली जाते. तर आज आपण अगदी गव्हाच्या पिठाची पुरणपोळी आणि तांदळाची खीर कशी बनवायची हे बघणार आहे. ह्या दोन्ही गोष्टी लक्ष्मीसाठी आवडीच्या असतात, प्रिय असतात, नैवेद्यामध्ये आवर्जून केल्या जातात. तर इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ, हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तेल घालायचं आहे. हळद घातल्यामुळे काय होतं, आपल्या पुरण जे असतं त्या पुरणाला कलर चांगला येतो आणि पोळी खूप सुबक सुंदर दिसते. गरम पाणी घालायचं आहे आणि आपल्याला डाळ इथे शिजायला लावायची आहे. डाळ इथे शिजायला लावलेली आहे, तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेणार आहे. काय होतं, गव्हाच्या पिठाची पुरणपोळी करताना ना अनेकदांची पुरणपोळी फुटली जाते किंवा लाटताना ती पुढे सरकत नाही. मग काय करायचं आहे, 4 वाट्या जर तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं असेल तर त्याच वाटीने अर्धा वाटी आपल्याला इथे मैदा घ्यायचा आणि हळद, थोडंसं मीठ घालायचं. हे सगळं एकत्र करायचं आणि पीठ मळून घ्यायचं. चपातीला पीठ मळतो ना तसं पीठ अजिबात पुरणपोळीसाठी गव्हाचं पीठ मळायचं नाही. सैल मळायचं आहे, पातळ मळायचं आहे, घट्ट अजिबात मळायचं नाही. पातळ पीठ मळलं या पद्धतीने पोळी अगदी गुलगुलीत होणार, मऊ लुसलुशीत होणार, लाटताना पुढे सरकणार आणि भाजताना अशी टम एकदम फुगणार. तर इथे बघू शकता 1 चमचा तेल घातलेलं आहे, परत मळून घ्यायचं, चांगलं पीठ मळायचं. गव्हाचं पीठ असल्यामुळे मळायला जरासा मेहनत घ्यायची, जास्त वेळ मळत बसायचं म्हणजे त्यामध्ये एक हवा तयार होते आणि पीठ चांगलं फुगतं. झाकून साईडला ठेवायचं. अगदी 7-8 शिट्ट्यांमध्ये डाळसुद्धा आपली चांगली शिजली जाते. कुकरला डाळ शिजवून घ्यायची, चांगली मऊ होईपर्यंत ती शिजवून घ्यायची. गाळणीतून वेळून घ्यायची, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. कढईमध्ये आपल्याला डाळ शिजलेली घालून घ्यायची. आता डाळ इथे घालून घेतलेली, मग काय करायचं आहे, साखर किंवा गूळ तुम्ही काय घालत असाल ते घालायच्या अगोदरच मॅचरने आपल्याला डाळ इथे हाटून घ्यायची. ते घातल्याच्या नंतर ना गूळ किंवा साखर घातल्याच्या नंतर ना डाळ हाटलेली जात नाही किंवा डाळ व्यवस्थित फुटत नाही. एक वाटी आपण इथे चण्याची डाळ घेतली होती, म्हणजेच हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर असं एक वाटीचं प्रमाण करायचं. ते यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. गूळ आणि साखर विरघळले की त्यामध्ये विलायची पावडर, थोडीशी जायफळ पावडर आणि सुंठ पावडर हे तिन्ही एकत्र घालायचं. चिमूटभर मीठ घालायचं आणि पुरण पूर्ण सुक्कं करून घ्यायचं. इथे बघू शकताय सारखं हलवत राहायचं म्हणजे पटकन ते सुक्कं होतं. सुक्कं झालं की काय करायचं, थंड करायला ठेवायचं. गरम असताना अजिबात पुरण वाटून घ्यायचं नाही, नाही तर पुरण चिकट होतं. थोडंसं थोडंसं गरम, हाताला सहन होईल एवढंच गरम गरम असताना पीठ आपल्याला इथे चाळणीतून वाटून घ्यायचं. चाळणीतून वाटल्यामुळे काय होतं, पुरण जे आहे ना ते एकदम मोकळं सुटसुटीत पडतं आणि पुरणपोळी लाटताना पूर्ण कडेपर्यंत पुरण पसरलं जातं. पुरण कधीही चिकट करू नका. चिकट जर केलं तर पुरणपोळी व्यवस्थित फुगली जात नाही, पुढे सरकत नाही, व्यवस्थित लाटली जात नाही आणि जाग्यावरतीच पुरण पिठाला चिटकून राहतं. पुरण व्यवस्थित पांगून ताटामध्ये ठेवलेलं आहे तोपर्यंत तांदळाची खीर करून घ्यायची. ओलं खोबरं एक वाटी घेतलेले आहे, पाठीमागचा काळा भाग काढून घ्यायचा, दूध घालून चांगलं बारीक असं आपल्याला पेस्ट इथे करून घ्यायची. 2-3 तास अगोदर तांदूळ इथे मी भिजत घातलं होतं. थोडंसं तांदूळ मी इथे भिजत घातलेले, तुम्हाला किती बनवायची त्यानुसार तुम्ही तांदूळ घ्यायचं. इंद्रायणी तांदूळ आहे ते घालायचं, ड्रायफ्रूट यामध्ये घालायचे आणि रवळसर वाटून घ्यायचं. तांदूळ घातल्यावर मात्र बारीक अजिबात करायचं नाही, रवळसर वाटून घ्यायचं. आता इथे 1 लिटर दूध घेतलेले, 1 लिटरपेक्षा थोडंसं कमी असेल किंवा जवळपास असेल. त्याच्यामध्ये काय घालायचे, विलायची पावडर घालायची, अख्खी विलायची थोडीशी घालायची, चारुळे घालायचे, साखर घालायची, थोडंसं तूप घालायचं आणि दुधाला एक चांगली उकळी काढून घ्यायची. आणि उकळी आली की त्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेलं खोबरं आणि तांदूळ हे आपल्याला यामध्ये घालायचं. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, तुम्हाला खीर किती गोड पाहिजे त्यानुसार. उकळी आणून द्यायची. खिरीला उकळी आली की 10 मिनटं खीर तशीच मिडियम गॅसवरती उकळती ठेवायची, म्हणजे तांदूळ खोबरं व्यवस्थित शिजलं जातं आणि खीर चांगली घट्टसरसुद्धा होते, दूध थोडंसं आटलं जातं. तर इथे झाली आपली तांदळाची खीर बनवून तयार. थोडीशी खीर आपल्याला पातळ ठेवायची, कारण पुरणपोळीबरोबर आपण इथे खीर खाणार आहे. तर पुरण चांगलं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. पीठ तुम्ही इथे बघू शकता किती पातळसर आहे. असं चपातीचं पीठ आपलं इतकं पातळ नसतं, ते आपलं चपातीचं असतं. पण जेव्हा पुरणपोळीसाठी आपण गव्हाचं पीठ मळतो अगदी या पद्धतीनेच पातळ करायचं. तेल थोडंसं यामध्ये जास्त घालायचं, म्हणजे हाताला पीठ चिटकणार नाही. पातळ असल्यामुळे पीठ चिटकतं, असं रेळतं, पण तेल असलं की ते रेळलं तरी मिळून येतं. आता आपल्याला लिंबा इतका जेवढा लिंबू असतो ना आपला छोटा, तेवढं पीठ घ्यायचं आपलं आणि पिठाच्या हातावरतीच अशी पारी करून घ्यायची. आणि किती तुम्हाला पुरण यामध्ये घालायचं तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे घालू शकता. गुबगुबीत अशी पुरणपोळी इथे बनवून घ्यायची आहे, त्यामुळे आणि विशेष म्हणजे गव्हाची असली तरी फुटणार नाही कितीही पुरण भरलं तरी. व्यवस्थित तोंडवरचं जे आहे ते मिळून घ्यायचं, पिठी चांगली लावायची. नवीन असाल तर पिठीचा वापर करा, जुन्या असाल म्हणजे ज्यांना पुरणपोळी व्यवस्थित करायला जमते त्यांनी पिठी कमी वापरली तरी चालेल. आणि सर्कलमध्ये आपल्याला आपलं लाटणं जे आहे ते सर्कलमध्ये असं फिरवायचं, जसं घड्याळाचा काटा फिरतो ना तसे लाटणं फिरवायचं. पोळीसुद्धा अगदी तशीच फिरली जाते. पोळी लाटताना कडेने लाटत जायचं, मध्ये अजिबात लाटायचं नाही. मध्ये जर लाटलं तर पुरणपोळी तुमची नक्कीच फुटणार. पुरणपोळी हलक्या हाताने लाटायची, कडेने लाटायची, अजिबात पुरणपोळी फुटत नाही. आणि पॅन जास्त गरम करून घ्यायचा नाही, एकदम कडकडीत अजिबात गरम करून घ्यायचा नाही. असा मिडियम गरम करून घ्यायचा आणि मिडियमच गॅस ठेवायचा. पुरणपोळी घातली की गवळी गवळी असताना उलटून घ्यायची. तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार लावू शकता. गवळी गवळी उलटल्यामुळे चांगली फुगते आणि करपत नाही. छान असे डाग पडतात, जरासा खरपूस अशी भाजून घ्यायची. खरपूस भाजलेली पुरणपोळी ना खायला एकदम चविष्ट लागते, पिठाळ वगैरे काही लागत नाही. आणि पुरणपोळी लाटताना जाड अजिबात लाटायची नाही, पातळ लाटायची. तुम्हाला जितकं शक्य होईल तेवढी पातळ लाटायची. खायला जाड लागता, जाड जर वाटली खाताना ती पिठळ लागते. पीठ कड्याचं जे जाड असतं ना चांगली लागत नाही, म्हणून पातळ लाटून घ्यायची. पातळ लाटल्यामुळे ना चांगली अशी टम फुगली जाते, छान खरपूस भाजून घ्यायची. बघू शकता इथे आपण गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या केल्या तरी अजिबात फुटल्या नाही, सगळ्या अशा टमटम फुगल्या आणि एकदम गुबगुबीत झालेल्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पुरणपोळीतलं जे पुरण आहे ते कडेपर्यंत पसरलं गेलेलं आहे. त्यामुळे काय करायचं आहे, पुरण नेहमी मोकळं सुटसुटीत असं वाटून घ्यायचं, चिकट अजिबात वाटायचं नाही. हे बघू शकता कसं पापुडता आलाय, पुरण कडेपर्यंत पसरलं गेलेलं आहे, छान अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे. कलर बघू शकता पुरणपोळीचा किती सुबक सुंदर आलेला आहे. अगदी बघितलं की लगेच तोंडाला पाणी सुटतं.